मित्रांनो, Coding Katta या मराठी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण AIची एक सिरीज सुरू केलेली आहे आणि त्या AIच्या सिरीजला तुमचा एक सुंदर आणि खूप छान असा प्रतिसाद मला मिळतोय. पहिल्यांदा त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. माझे एक व्ह्युअर आहेत प्रशांत कब्दुले, त्यांनी कमेंट करून मला विचारलं होतं की सर, AIच्या मदतीने आपण एखादी व्हिडिओ तयार करू शकतो का? आणि प्रशांत सर, तुमच्या कमेंटला उत्तर म्हणून आज मी ही व्हिडिओ बनवतोय आणि या व्हिडिओमध्ये AIच्या मदतीने अगदी एक पैसाही खर्च न करता complete video step by step अगदी प्रोफेशनल क्वालिटीची आपण कशा पद्धतीने बनवू शकतो हे आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. पहिल्यांदा तुम्ही ही व्हिडिओ बघा आणि मग आपण अशी व्हिडिओ कशा पद्धतीने तयार करता येऊ शकते AIच्या मदतीने ते आपण बघणार आहोत.
एका छोट्याशा गावाच्या बाहेर झाडांनी वेढलेल्या एका झोपडीत राहत होती शांताबाई आजी. ती प्रेमळ होती, दयाळू होती. एक दिवस तिच्या बागेत आलं एक खट्याळ माकड. सुरुवातीला ते लपून लपून फळं चोरायचं. शांताबाई आजी थोड्या चकित झाल्या, पण त्या रागावल्या नाहीत. त्यांनी दुसरं एक पिकलेलं केळं माकडासाठी ठेवून दिलं.
तुम्ही व्हिडिओ बघितली मित्रांनो आणि नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आता ही व्हिडिओ खरंच AI ने बनवलेली आहे का ही शंका आपल्याला येते, पण 100% AI ने तयार केलेली ही व्हिडिओ आहे. आतापर्यंत आपण दोन AI चे टूल्स बघितलेले आहेत आणि दोघंही पॉवरफुल आहेत. पहिलं जे AI चं टूल होतं ते म्हणजे ChatGPT. ChatGPTचा उपयोग आपण या व्हिडिओसाठी केलेला आहे आणि दुसरं जे एक पॉवरफुल असं टूल आहे ते म्हणजे Google AI Studio, त्याचा देखील उपयोग आपण ही व्हिडिओ बनवण्यासाठी केलेला आहे. आता आपण आपल्या स्क्रीनवर जाऊ आणि स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने ही व्हिडिओ तयार करता येऊ शकते ते आपण बघूयात. तुमचा प्रतिसाद हा माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि आता आपण बघूयात कंप्लीट व्हिडिओ कसे तयार करायचे. मित्रांनो, आपण आता आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण गुगलमध्ये पहिल्यांदा ChatGPT आपण सर्च करूयात. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आता बघा, आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी दोन गोष्टींची गरज पडेल. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे एक स्टोरी असली पाहिजे आणि त्याची स्क्रिप्ट असली पाहिजे. स्टोरी आणि स्क्रिप्ट या दोन गोष्टी आपल्याकडे पहिले असल्या पाहिजे आणि त्याच्यानंतर मग आपण व्हिडिओ कशी बनवायची त्या स्टोरीच्या आधारे, त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या गोष्टी प्लॅन करता येतील. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा भाग काय की आपल्याकडे स्टोरी असली पाहिजे की कुठल्या स्टोरीवर आपण ही व्हिडिओ तयार करायची. मग हे काम कोण करणार आहे बघा, स्टोरी राईट करायचं काम आपला ChatGPT करेल. ठीक आहे, मग आपण पहिल्यांदा ChatGPTवर जाऊ आणि तिथे आपली एक स्टोरी आपण तयार करून घेऊ. आता मी इथे गुगलवरून ChatGPT search करतो. ओके, आणि आपल्या ChatGPTला मी जाऊन एक स्टोरी त्याच्याकडून लिहून घेतो. इथे आपण आलोय, एक सिंपल आपल्याला या ठिकाणी एक स्टोरी लिहून घ्यायची आहे.
कुठलंही इमॅजिन करा की कुठल्या प्रकारची स्टोरी हवी आहे. आपण काय करू की एक ओल्ड वुमेन आहे, म्हणजे म्हातारी आजी आहे आणि तिचं एक माकड आहे, त्याची आपल्याला एक गोष्ट तयार करायची आहे. ओके, तर मग मी त्याला ChatGPTला सांगतो, write a story in Marathi. आपण मराठीमध्ये स्टोरी बनवू. Write a story in Marathi in which, write a story in Marathi in which a old woman and a monkey is there. Okay, एक ओल्ड वुमेन आणि एक मंकी याची एक गोष्ट बनवतो. तुम्ही मराठीत पण लिहू शकता हे, असं काही नाही की इंग्लिशमध्येच लिहायला पाहिजे. तुम्ही हिंदी, मराठी कुठल्याही भाषेत हे लिहू शकता. इथे आपण असं सरळ लिहू शकतो की एक आजी आहे आणि एक माकड आहे, त्याची गोष्ट तयार करून दे. बघा, आता तो स्टोरी तयार करून देतोय आपल्याला. कथेचं शीर्षक आजी आणि माकड, हे बघा वरती त्याने लिहिलंय आणि कथा सुंदर लिहितोय बघा तो. एका गावाच्या शेजारी एक दाट झाडीत एक जुनी झोपडी होती. त्या झोपडीत एक वृद्ध स्त्री राहत होती. खूप छान स्टोरी आहे आणि या स्टोरीचा आपल्याला एक छोटासा व्हिडिओ तयार करायचा आहे. ओके, बघा आता ही स्टोरी या ठिकाणी लिहितोय. आता ही स्टोरी खूपच मोठी होते. ठीक आहे, आपल्याला 3 मिनिटासाठी ही स्टोरी पाहिजे. मग आपण त्याला तसं सांगू की make this story for creating video of 3 minutes. Okay, make this story for creating video of 3 minutes. पण 3 मिनिटासाठीची ही स्टोरी त्याला सांगतोय. आजी आणि माकडाची अनोखी मैत्री. ओके, आता पुढे बघा तो एक एक सीन तयार करून देतो. बघा, त्याला आता कळलं की तुम्ही व्हिडिओ बनवतायत आणि मग तो एक एक सीन आपल्याला या ठिकाणी तयार करून देतो. पहिला सीन बघा या ठिकाणी त्यांनी दिला. एका छोट्याशा गावाच्या बाहेर झाडांची वेढलेल्या एका झोपडीत राहत होती शांताबाई आजी. त्याने नावसुद्धा दिलं बघा त्या आजीला. ती प्रेमळ होती, दयाळू होती आणि रोज स्वतःच्या बागेत काम करत राहत असे. हा पहिला सीन असेल. दुसऱ्या सीनमध्ये आजी बागेत फळ गोळा करत आहे आणि दूरवर एक माकड झाडावर बसलेलं दिसतं. एक दिवस तिच्या बागेत आलं एक खट्याळ माकड. सुरुवातीला ते लपून लपून फळ चोरायचं. आता मी हे सगळं वाचत नाही बसत. किती सीन आहेत बघा, टोटल 5 ते 6 सीन, 7-8 सीन. आता त्याने बरेचसे सीन आहेत, 9 सीन त्याने आपल्याला तयार करून दिले. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे आता स्टोरी रेडी आहे आणि त्याचे सीन वाईज त्याने आपल्याला सगळ्या गोष्टी तयार करून दिल्या. आता हे सीन आपल्याला रेकॉर्ड करायचे आहेत आणि ते काम आपला AIचा स्टुडिओ जो आहे तो करणार आहे. तर बघा आपण काय करू, पहिला सीन आपल्याला तयार करायचा आहे. पहिल्या सीनचा हा जो एवढा स्क्रिप्ट आहे हा इथून आपण कॉपी करूयात. ओके, हा पहिला सीनचा स्टोरी आपण कॉपी केला आणि आपल्याला आता जायचं आहे गुगलच्या AI स्टुडिओवर. इथे आपण Google AI studio search करू.
Google AI Studio. ठीक आहे, आता गुगलच्या AI स्टुडिओवर आपण आलो आणि इथे आपल्याला त्या स्टोरीच्या क्लिप्स ज्या आहेत, एक एक छोट्या छोट्या भाग, एक एक सीन आपण तयार करणार आहोत. बघा, आता स्टेप बाय स्टेप आपण जातो आहोत. आता इथे जनरेट मीडिया, मी प्रत्येक स्टेप तुम्हाला सिस्टमॅटिक सांगतोय. आपण काय केलं, पहिल्यांदा एक स्टोरी आणि त्याची स्क्रिप्ट तयार करून घेतली ChatGPT कडून आणि आता मी AI स्टुडिओवर आलेलो आहे आणि तिथे जनरेट मीडियामध्ये मी क्लिक करतो आणि इथे बघा, मी तुम्हाला सांगितलंय की AI studio हा खूप मोठा पार्ट आहे आणि त्याच्या बऱ्याच गोष्टी, बरेच पैलू त्याचे आहेत. त्यापैकी आज एक आपण बघतोय त्याच्याकडून व्हिडिओ क्लिप आपण कशी तयार घेऊ शकतो. या ठिकाणी बघा, हे जे टूल आहे व्ह्यू नावाचं, हे व्हिडिओ बनवण्यासाठी वापरता येईल आणि याच्यासाठी आपल्याला जो व्हॉइस ओव्हर आहे म्हणजे आवाज आहे तो आपण इथेच तयार करणार आहोत. तो जेमिनी स्पीच जनरेशनमधून तयार करता येईल. पहिल्यांदा आपण एक व्हिडिओ बनवू या ठिकाणी. बघा, मी या व्हिडिओवर क्लिक करतो आणि वरती एक नोटीस आपल्याला दिसते बघा की याला एक शेवटी लिमिटेड कोटा आहे तुम्हाला दिलेला व्ह्यू टूला आणि म्हणून तुम्ही एक लिमिटेड क्लिप्स इथे बनवू शकतात आणि नसेल तर मग तुम्हाला API वगैरे यूज करता येऊ शकतो. ठीक आहे, आपल्याला आता आपल्या लिमिटेड कोट्यामध्ये आपलं काम होणार आहे. आता तुम्ही इथे त्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन जे आपण तिकडनं कॉपी केलं आहे ते इथे पेस्ट करा आणि या ठिकाणी जस्ट रन कंट्रोलला क्लिक करा. आता एक छोटीशी व्हिडिओ इथे तयार होते बघा आणि मग ही इथून आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. प्रत्येक स्टेप तुम्ही बघा, मी अगदी सिस्टमॅटिक तुम्हाला कंप्लीट व्हिडिओ तयार करून दाखवतोय. एक एक सीन आपण रेकॉर्ड करतोय. कुठला चित्रपट जो तयार केला जातो त्याचे सुद्धा अशाच पद्धतीने छोटे छोटे सीन तयार केले जातात आणि शेवटी मग ते सीन एकत्र करून पूर्ण पिक्चर किंवा पूर्ण मूवी तयार होत असते. आपणही तेच करतो आहोत. आपण देखील आता एक एक सीन रेकॉर्ड करतो आहोत आणि त्याच्यासाठी आपण कंप्लीट AIचा उपयोग करतो. इथे आवाजसुद्धा आपला नसणार आहे, AIच्या आवाजामध्ये आपण त्याचा ऑडिओसुद्धा रेकॉर्ड करणार आणि प्लस त्याचा आपण व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड करणार. आता मी पहिल्या सीनची व्हिडिओ रेकॉर्ड करतोय बघा आणि काही सेकंदात तो इथे टाईम दाखवतोय, अगदी काही सेकंदात तुमची व्हिडिओ जी आहे ती तयार होऊन जाईल. आता व्हिडिओ रेकॉर्ड होते आणि जवळपास आता 50 सेकंदात त्याने आपली व्हिडिओ रेकॉर्ड करून रेडी करून दिली. बघा, ही आजी आहे आणि ही व्हिडिओ आपण इथे प्ले करून बघून घेऊ पहिल्यांदा. बघा, ती आजी फुलं वगैरे वेचते बघा, शांता आजी आहे ही आणि ती फुलं वेचताना आपल्याला दिसते, बरोबर. आता ह्या आजीची ही जी व्हिडिओ क्लिप आहे ही आपण डाउनलोड करून घेऊ. इथे आपण डाउनलोड करूयात. आता ही क्लिप मी डाउनलोड केली आणि ती या ठिकाणी आलेली आहे फोल्डरमध्ये. बघा, ही क्लिप आहे. या क्लिपला मी इथून कट करून घेतो आणि एक फोल्डर बनवतो मी माझ्या PCमध्ये आणि त्या फोल्डरमध्ये ही क्लिप मी ठेवतो. आता मी इथे ई ड्राईव्हला जाऊन एक फोल्डर या ठिकाणी क्रिएट करून घेतो. मी एक न्यू फोल्डर बनवू, म्हणजे आपलं सगळं कंटेंट एका जागेवर आपल्याला सापडेल. ठीक आहे, आणि या फोल्डरमध्ये मी फोल्डरला एक नाव देऊन टाकतो, समथिंग स्टोरी. आणि या फोल्डरमध्ये हा पहिला सीन जो आहे रेकॉर्ड केलेला तो मी इथे पेस्ट करतो आणि त्याचं नाव मी इथे रिनेम करून घेतो. याला आपण सीन 1 असं नाव देऊ शकतो किंवा पार्ट 1 आपण देऊ शकतो त्याला, पार्ट 1.
ठीक आहे, पार्ट 1 नावाची ही व्हिडिओ रेडी झाली. आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात आणि आता याच्यासाठी आपल्याला व्हॉइस जनरेट करायचा आहे ह्या क्लिपसाठी, तो पण आपण बनवून घेऊयात. ओके, आता मी जनरेट मीडियावर जातो आणि तिथे आपल्याला जेमिनी स्पीच जनरेशन दिसतोय बघा, इथे क्लिक करतो. आता तुम्हाला या ठिकाणी जी काही ऑडिओ क्लिप तयार करायची आहे, मूवी सीन स्क्रिप्ट आपण म्हणू त्याला इथे, आणि त्या स्क्रिप्टसाठी आपल्याला इथे आपण जी काही स्क्रिप्ट घेतलेली आहे त्याच्यात तुम्हाला आवाज कोणता हवा आहे, तुम्ही ते स्पीकर 1 जो दिसतो या ठिकाणी तो तुम्ही चूज करू शकता. सिंगल स्पीकरची व्हिडिओ आपल्याला पाहिजे इथे मी सिंगल स्पीकर या ठिकाणी घेतो. त्याचा व्हॉइस बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, तो तुम्ही व्हॉइस पण चेंज करू शकता. वेगवेगळे आवाज इथे बघा, आता आपण चेक करून बघू.
Got a project in mind? Got a project in mind?
Okay, आता मी पहिला जो झेपियर आहे डिफॉल्ट तो चेक करतो.
Ready to build something awesome?
Okay, तो लेडीचा आवाज आहे.
What do you want to explore?
ठीक आहे, आता मला हा आवाज जो आहे तो थोडा भारदस्त वाटतो, मी हा आवाज सिलेक्ट करतो. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जो आवाज हवा असेल तो सिलेक्ट करा आणि ती जी स्क्रिप्ट आपण त्या आजीची कॉपी केली आहे ती इथे पेस्ट करून टाका. आता आपण परत ही स्क्रिप्ट जी ChatGPT मध्ये बनवली आहे ती
Chloe, look at this! The Eiffel Tower lights up every hour at night.
इथे आपण paste करू.
We have to see it from the Trocadero.
Okay, आता आपण इथे रन कंट्रोल केल्यानंतर आपली ही जी स्क्रिप्ट आहे म्हणजे जे इथे दिसतंय ते तो वाचून आपल्याला सांगेल. हे बघा, आता आपली ऑडिओ क्लिप जी आहे ती तयार होते आपल्या स्क्रिप्टवर आधारित. म्हणजे मी काय केलं, पहिला सीन बनवून घेतला आणि त्याची एक ऑडिओ क्लिप मी या ठिकाणी तयार करतो.
एका छोट्याशा गावाच्या बाहेर झाडांनी वेढलेल्या एका झोपडीत राहत होती शांताबाई आजी. ती प्रेमळ होती, दयाळू होती आणि रोज स्वतःच्या बागेत काम करत राहत असे.
ओके, आता ही ऑडिओ जी आहे हिला पण आपण डाउनलोड करून घेऊ. हे बघा, आता मी ही ऑडिओ पण डाउनलोड करतो आणि इथे ती डाउनलोड्स फोल्डरमध्ये तिची वेव फाईल आहे, ही मी इथून कट करून आपल्या फोल्डरमध्ये त्याला मी पेस्ट करून घेतो. ओके, आपला ई ड्राईव्हवर आपण एक फोल्डर क्रिएट केलेला आहे. या फोल्डरमध्ये पार्ट 1ची ही ऑडिओ आहे ती मी इथे पेस्ट करतो. त्या ऑडिओला पण मी इथे एक नाव रिनेम करून घेतो. मी इथे लिहितो त्याला ऑडिओ पार्ट 1. ठीक आहे, पार्ट 1ची व्हिडिओ आणि पार्ट 1ची ऑडिओ आपली तयार झाली. बस अशाच पद्धतीने बाकीचेही आपण या ठिकाणी तयार करून घेऊयात. चला आता मी परत जातो, दुसरा सीन आपण इथून घेऊयात. बघा, हा दुसरा सीन, एक दिवस तिच्या बागेत आलं एक खट्याळ माकड, हा दुसरा सीन मी इथून कॉपी करतो. परत जातो आपल्या Google AI Studioमध्ये, जनरेटमध्ये इथे व्हिडिओ जनरेट करायचे आपल्याला, सेम तेच करायचे सगळं परत. आता व्हिडिओ जनरेट करताना आपण या ठिकाणी त्या व्हिडिओचा जो स्क्रिप्ट आहे तो इथे टाकूयात, रन करूयात आणि ही व्हिडिओ परत एक जनरेट होऊन जाईल. बघा, आता जसा स्क्रिप्ट आपण दिला त्याला किंवा प्रॉम्प्ट म्हणूयात आपण त्याला, दिलेल्या प्रॉम्प्टची एक व्हिडिओ तयार होईल. आता काय दिसतंय की एक खट्याळ माकड एक लपून फळं खात होतं, त्या आजीच्या बागेमध्ये ते आलं आणि ते फळं खात होतं असं आपल्याला दिसतंय.
आता हे सगळं इतकं रिअलिस्टिक आहे, तुम्ही बघतायत एक एक क्लिप आपण जी तयार करतोय ती कम्प्लिटली रिअल एखादी शूटिंग केल्यासारखी वाटते आपल्याला. आता ती आजी आपण बघितली, तिची झोपडी, ती आजी, असं वाटतच नाही की ती AIने तयार केलेली एक क्लिप होती. अगदी रिअल, जशी आपल्याला ओरिजिनल एखादी शूटिंग आपण करतो कॅमेराने तशा पद्धतीने शूटिंग केलेली ही व्हिडिओ क्लिप आहे असं आपल्याला वाटतं. गुगलने आपल्याला प्रचंड काही टूल्स देऊन ठेवलेले आहेत. मग आपली व्हिडिओ तयार झालेली आहे आणि आपण ती बघतोय आता. आता हा सेकंड दुसरा सीन आहे बघा. आता हा माकडाचा सीन आहे, इथे दिसतंय बघा, ते माकड आहे, ते झाडांवर लपून बसलेलं आहे बघा आता हे. ओके, आणि ते काय करतंय, आजीच्या झाडावर फळं तोडून तोडून खातोय. ठीक आहे, आता हे पण तयार आहे. आता यालाही डाउनलोड करून घेऊ आपण. ओके, आता हा सेकंड दुसरा जो सीन आहे आपला तो पण डाउनलोड होतोय. याला मी डाउनलोड करून आपल्या फोल्डरमध्ये घेऊन जातो. ठीक आहे, आपल्या फोल्डरमध्ये हा पार्ट 2 म्हणून मी इथे त्याला सेव्ह करतो. हे बघा, आता इथे सेकंड आपण रिनेम करून घेतलं, याला आपण देऊयात पार्ट 2. ठीक आहे, आणि सेम त्याची व्हिडिओ पण आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ओके, आता त्याची ऑडिओ बनवायची आहे आपल्याला. आता पुन्हा आपण ही जी स्क्रिप्ट या ठिकाणी दिली होती तीच आपण पुन्हा कॉपी करून घेऊयात. ओके, आणि आता आपल्याला जनरेट करायची त्याची ऑडिओ क्लिप. आपण परत इथे जेमिनी स्पीच जनरेशनमध्ये जाऊ, सिंगल स्पीकर घ्यायचा आहे. आपण मागचा जो आवाज घेतला तोच आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. ओके, तो आपण हा यांचा घेतलेला होता.
What do you want to explore?
Okay, हा आवाज आपण घेतला आहे आणि इथे आपण ती स्क्रिप्ट जी आहे ती पेस्ट करू आणि त्याला रन करू. आता ही ऑडिओ तयार होऊन जाईल.
एक दिवस तिच्या बागेत आलं एक खट्याळ माकड. सुरुवातीला ते लपून लपून फळं चोरायचं.
ओके, आता ही दुसऱ्या पार्टसाठीची तयार झालेली ही ऑडिओ क्लिप आहे. ही देखील मी इथून डाउनलोड करून घेतो. हे बघा, डाउनलोड करतो आणि आपल्या फोल्डरमध्ये मी त्याला पेस्ट करून ठेवून घेतो. ठीक आहे, आता ही पार्ट 2ची ऑडिओ आहे, याला मी इथे ऑडिओ पार्ट 2 असं नाव देऊन टाकतो. आता तुमच्या लक्षात आलं आहे कशा पद्धतीने हे सगळे आपण पार्ट्स तयार करतोय. ओके, आता मी बाकीचे उर्वरित पार्ट जे आहेत तेही तयार करून घेतो आणि मग कंप्लीट व्हिडिओ सगळे पार्ट आपण तयार करून झाल्यावर त्याची कंप्लीट असेंब्ली कशी करायची ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. ओके मित्रांनो, मी आता सगळेच जे सीन आहेत ते बनवत नाही आहे, पण मी त्यातले पहिले 3 सीन जे आहेत ते मी तयार केलेले आहेत आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलं हा सीन कसा रेकॉर्ड करायचा. व्हिडिओ खूप मोठी होईल सगळे रेकॉर्ड केलं तर, त्यामुळे मी एक्झाम्पल म्हणून हे 3 सीन या ठिकाणी घेतले. त्याच्या बघा हे 3 व्हिडिओ आणि 3 ऑडिओ क्लिप तयार झाले आहेत. आता याला असेंबल कसं करायचं, म्हणजे हे जोडायचे कसे सगळे ते आपण बघूयात. त्यासाठी एक फ्री टूल आहे, ओपन सोर्स एक सॉफ्टवेअर आहे शॉर्टकट नावाचं. गुगलवर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला ते सापडेल. गुगलवर जाऊन तुम्ही सर्च करा शॉर्टकट, मी तुम्हाला दाखवतो बघा. शॉर्टकट नावाचं हे टूल आहे, तुम्ही गुगलला जाऊन सर्च करा.
शॉर्टकट व्हिडिओ एडिटर म्हणून त्याला तुम्ही सर्च करू शकता. शॉर्टकट व्हिडिओ एडिटर बघा, शॉर्टकट व्हिडिओ एडिटर फ्री आहे, ओपन सोर्स आहे. ही त्याची लिंक आहे, इथून तुम्ही त्याला डाउनलोड करून घ्या, इन्स्टॉल करा. आता मी ऑलरेडी माझ्याकडे डाउनलोड करून इन्स्टॉल केलेला आहे, त्यामुळे मी आता ते पुन्हा डाउनलोड करत नाही आहे. तुम्हाला आता मी ते डायरेक्ट कसं वापरायचं ते शिकवतोय. बघा, हा शॉर्टकटचा आयकॉन आहे, तुम्ही शॉर्टकट इथून सुरू करा. हे शॉर्टकट फ्री आहे, 100% फ्री आणि कम्प्लीट पॉवरफुल असं ते सॉफ्टवेअर आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आता हे सगळ्या क्लिप एकत्र जोडू शकतात. चला आता आपण इथे आपल्या आजीबाईची जी स्टोरी आहे त्याची व्हिडिओ बनवतो. इथे न्यू प्रोजेक्ट घ्यायचा. इथे बघा प्रोजेक्टला नाव देऊ आपण, त्याला मी नाव देतो स्टोरी 1, काही देऊ शकतात. आणि याला स्टार्ट बटनला क्लिक करायचं. ओके, याच्यानंतर आता त्या ज्या आपण क्लिप्स बनवल्या आहेत त्यातल्या एक एक क्लिप आपण या ठिकाणी जोडणार. आता इथे तुम्ही ओपन फाईलमध्ये जा, याच्यातून हा पार्ट 1ची आपली जी क्लिप आहे ती ओपन करा, ती इथे दिसेल आणि याला असं ड्रॅग करून तुम्ही इथे ट्रॅकवर ठेवून घ्या. आता आपण याला प्ले करून बघू. हे बघा, आजी फुलं वगैरे वेचते असं तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. आजीची झोपडी आहे आणि ती फुलं वेचते इथपर्यंत. ठीक आहे, आता याच्यासाठी जी आपण ऑडिओ तयार केलेली आहे ती कशी जोडायची बघा. इथे या ठिकाणी कॉर्नरला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ट्रॅक ऑपरेशन दिसतोय बघा. याच्यामध्ये एक ऑडिओ ट्रॅक आपल्याला ॲड करायचा आहे. ॲड ऑडिओ ट्रॅक इथे क्लिक करा किंवा त्याला शॉर्टकट की आहे Ctrl U. Audio track add केल्यानंतर तो जो आपला ऑडिओ आहे तो आपण त्याच्यामध्ये ठेवून घेऊयात. आता मी पार्ट 1चा जो ऑडिओ आहे तो इथून घेतो आणि तो या ठिकाणी आपण ड्रॅग करून ठेवून देऊयात.
एका छोट्याशा गावात
ओके, आता ऑडिओ व्हिडिओ थोडी लहान आहे ऑडिओपेक्षा, आपण व्हिडिओला मोठं करण्यापेक्षा ऑडिओला लहान करू शकतो या ठिकाणी बघा. म्हणजे जेवढी व्हिडिओ आहे तेवढीच ऑडिओ आपली असली पाहिजे. आता मी प्ले करून दाखवतो.
एका छोट्याशा गावाच्या बाहेर झाडांनी वेढलेल्या एका झोपडीत राहत होती शांताबाई आजी. ती प्रेमळ होती, दयाळू.
ठीक आहे, आता या ठिकाणी आपण शांताबाई आजीची जी काही क्लिप आहे ती आणि त्याला एक ऑडिओ आपण या ठिकाणी जोडून घेतला. आता सेम अशाच पद्धतीने आपल्याला सेकंड जो पार्ट आहे तो परत इथे ओपन करायचा आहे. इथे तुम्ही पार्ट 2 ओपन करा. पार्ट 2 मध्ये हा जो माकड आहे तो आपण उचलून या ठिकाणी व्हिडिओ ट्रॅकमध्ये त्याला जोडा. त्याच्या खाली त्याचा ऑडिओ ट्रॅक आपल्याला जोडायचा आहे. ठीक आहे, इथे ऑडिओ ट्रॅक जोडायचा आहे. मग इथे परत तुम्ही ऑडिओ जो आहे आपला तो या ठिकाणी घ्या, ऑडिओ पार्ट 2, आणि तो ऑडिओ पार्ट 2 आपण या ठिकाणी असा जोडून देऊयात.
एक दिवस तिच्या बागेत आलं.
ठीक आहे, आता व्हिडिओ पार्ट आणि ऑडिओ पार्ट आपण दोघं मॅच करून घेऊयात. ओके, बघा आता याला प्ले करून बघू.
एक दिवस तिच्या बागेत आलं एक खट्याळ माकड. सुरुवातीला ते लपून लपून फळं चोरायचं.
ओके, आता तिसरा पार्ट आपण याच्यामध्ये पुन्हा जोडून घेऊयात. इथे आपण पार्ट 3चा जो व्हिडिओ आहे तो आपण घेऊ आणि तो या ठिकाणी आपण जोडून घेऊ. ठीक आहे, आता त्याचा ऑडिओ पार्ट आपण या ठिकाणी घेऊयात. पार्ट 3चा ऑडिओ आपण घेतला आणि तो देखील आपण याच्या इथे जोडून दिला.
शांता
ठीक आहे, तर आता हा ऑडिओ जवळपास त्या व्हिडिओच्या लेंथ एवढा आहे. ओके, आता आपली स्टोरी जी आहे ती इथून आपण प्ले करून बघू. आता तुम्ही असे सगळे सीन जोडणार आहात. आता मी तुम्हाला फक्त डेमो दाखवतोय कशा पद्धतीने करायचं.
एका छोट्याशा गावाच्या बाहेर झाडांनी वेढलेल्या एका झोपडीत राहत होती शांताबाई आजी. ती प्रेमळ होती, दयाळू होती. एक दिवस तिच्या बागेत आलं एक खट्याळ माकड. सुरुवातीला ते लपून लपून फळं चोरायचं. शांताबाई आजी थोड्या चकित झाल्या, पण त्या रागावल्या नाहीत. त्यांनी दुसरं एक पिकलेलं केळं माकडासाठी ठेवून दिलं.
ओके, आता अशा पद्धतीने ती संपूर्ण स्टोरी तुम्ही बनवा, तुम्ही स्वतः करा एकदा. आता ही स्टोरी आपण सगळे सीन जोडल्यानंतर याला एक्सपोर्ट करूयात. या ठिकाणी एक्सपोर्ट करताना इथे एक्सपोर्ट बटन आहे वरती, याला क्लिक करा, एक्सपोर्ट फाईलला क्लिक करा. म्हणजे आता तुमची जी मूवी आहे ती एक्सपोर्ट होईल. आपण तिला एका फोल्डरमध्ये कुठेतरी स्टोअर करून घेऊ. आपल्या स्टोरीच्या फोल्डरमध्ये मी ती जी क्लिप आहे तिला सेव्ह करून घेतो. या स्टोरीच्या फोल्डरमध्ये मी तिला सेव्ह करतो. आता त्याची कंप्लीट MP4 file तो जनरेट करून आपल्याला तयार करून देतो आहे आणि ही MP4 file जी आहे ती म्हणजे तुमची एक फायनल ऑडिओ जी आहे ती तयार झालेली असेल. आता ही कंप्लीट ऑडिओ जी आहे फायनल, ती तुम्ही त्या ठिकाणी तुमची व्हिडिओ म्हणून तुम्ही यूज करू शकता. बघा मित्रांनो, आता तुम्ही अशा प्रकारच्या व्हिडिओज, अगदी त्याच्यामध्ये व्हॉइस असेल किंवा व्हिडिओ क्लिप असेल, तुम्ही हळूहळू आरामशीर करा. आता मी या ठिकाणी तुम्हाला प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन म्हणून एक छोटासा पार्ट फक्त त्या स्टोरीमधला करून दाखवलेला आहे, पण तुम्ही मात्र पूर्ण स्टोरी त्या ठिकाणी बनवून बघा. ठीक आहे, आता ही जी फाईल आहे ती आपण या ठिकाणी तयार झालेली आहे आणि ती स्टोरी नावाच्या फोल्डरमध्ये सेव्ह झालेली आहे. आता मी हे शॉर्टकट जे आहे ते बंद करतो आणि ती कंप्लीट स्टोरी जी आहे ती तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो या ठिकाणी. बघा, आता आपली जी कंप्लीट स्टोरी तयार झालेली आहे ती या स्टोरी फोल्डरमध्ये आलेली आहे आणि ही आपण इथून प्ले करून बघू शकतो. आता मी याला या ठिकाणी प्ले करतो. कुठल्याही प्लेअरमध्ये तुम्ही ओपन करू शकता.
एका छोट्याशा गावाच्या बाहेर झाडांनी वेढलेल्या एका झोपडीत राहत होती शांताबाई आजी. ती प्रेमळ होती, दयाळू होती. एक दिवस तिच्या बागेत आलं एक खट्याळ माकड. सुरुवातीला ते लपून लपून फळं चोरायचं. शांताबाई आजी थोड्या चकित झाल्या, पण त्या रागावल्या नाहीत. त्यांनी दुसरं एक पिकलेलं केळं माकडासाठी ठेवून दिलं.
मित्रांनो बघा कशा पद्धतीने एक व्हिडिओ, कंप्लीट व्हिडिओ आपण AIच्या मदतीने तयार करू शकतो. त्या व्हिडिओसाठी लागणारे व्हिडिओ क्लिप्स आणि त्याचबरोबर त्याला लागणारे ऑडिओ ट्रॅक्स दोघं आपण AIच्या मदतीने तयार करून त्याची कंप्लीट मूव्ही आपण या ठिकाणी जनरेट करू शकतो. आता तुम्ही स्वतः याची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. पुन्हा भेटूयात आपण आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये Coding Kattaमध्ये.